नमस्कार मंडळी, आपल्या बहरदार अभिनयाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवणारे सुप्रसिद्ध दिग्गज कलाकार म्हणजे सुनील शेंडे. गांधी या सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. गांधी चित्रपटातील गुंडाची भूमिका त्यांची विशेष गाजली आणि ते घराघरात जाऊन पोहोचले. मात्र वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. संपूर्ण सिनेसृष्टी त्यांच्या मृत्यूच्या बातमीने हळहळली. त्यांनी सरफरोश, गांधी, वास्तव अशा अनेक हिंदी सिनेमात महत्त्वाच्या भूमिका केल्या होत्या. राहत्या घरीच ते चक्कर येऊन पडले. त्यानंतर त्यांच्या शरीरात अंतर्गत रक्तस्राव झाल्याने त्यांचं निधन झालं. सुनील शेंडे यांनी अनेक हिंदी मराठी सिनेमात वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळेच त्यांना हरहुन्नरी कलाकार असे म्हटले जात होते. सिद्धार्थ जाधवबरोबर ते भैरू पैलवान की जय या चित्रपटात शेवटचे दिसले. त्यामुळे त्यांच्या अशा जाण्याने सिद्धार्थ जाधव देखील खूपच भावूक झाला होता. रुबाबदार व्यक्तिमत्व आणि भारदस्त आवाजामुळे त्यांना पोलीस, राजकारणी अशा भूमिका जास्त मिळाल्या. निवडुंग, मधुचंद्राची रात्र, बा जसा बाप तशी पोर, ईश्वर हे त्यांचे काही मराठी गाजलेले चित्रपट आहेत. त्यांना जाऊन दोन वर्षे उलटले असले तरी त्यांचा अभिनय आजही संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी ज्योती आणि दोन मुलं ऋषिकेश आणि ओमकार, सुना, नातवंड असा त्यांचा परिवार आहे. तर मंडळी, आपल्या safartaryanchi या चॅनेलद्वारे सुनील शेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांची कुठल्या चित्रपटातील भूमिका तुम्हाला आजही आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.